नमस्कार, मी राजेंद्र वाकचौरे, प्रहार अपंग क्रांती आंदोलन पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष. या संगीता जोशी, प्रहार अपंग क्रांती आंदोलन महिला अध्यक्ष पिंपरी चिंचवड, आमचे भोसरे अध्यक्ष सागर सुपल, आमचे खजिनदार रामचंद्र तांबे. आज या ठिकाणी आपल्यासमोर येण्याचं कारण म्हणजे गेली तीन दिवसापासून हा एक आदेश सर्व व्हॉट्सअप ग्रुपला फिरत आहे आणि ह्या आदेशानुसार सर्व अपंग बांधवांना यू डी आय डी कार्डचं के वाय सी करून घेणं बंधनकारक केलेलं आहे. तर हे यू डी आय डी कार्डचं के वाय सी करणं हे शासनाचं काम आहे. हे के वाय सी करत असताना ज्या ज्यावेळी ग्रामपंचायत झालं, नगरपंचायत झाले, नगर परिषद झाले किंवा नगरपालिका झाली, तर यांनी हे के वाय सी करून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस ग्रामपंचायत सर्वे करत असेल तर त्या सर्वेमध्ये हे के वाय सी करून घ्यावं, ना की त्या दिव्यांग बांधवांवरती त्याला आट टाकावी की तुम्ही U D I D K Y C करून घ्या, अन्यथा तुमचा लाभ बंद होईल. तर हा घाबरवण्याचा प्रकार आहे. तर माझी राज्यातील सर्व दिव्यांग बांधवांना विनंती राहील की कुणीही घाबरून जाऊ नये. ह्या आदेशामुळं कोणाचंही अनुदान बंद होणार नाही, कारण हे के वाय सी करणं हे शासनाचं काम आहे. के वाय सी करण्याला कोणत्याही दिव्यांग बांधवाचा किंवा कोणत्याही दिव्यांग संघटनेचा विरोध राहणार नाही, कारण के वाय सी केल्यानंतर बोगस लाभार्थी बाहेर पडणार आहेत. परंतु हे के वाय सी करत असताना सर्वसामान्य दिव्यांग बांधवाचा विचार केला गेला पाहिजे. शहरी भागात असणाऱ्या दिव्यांग बांधवांकडे मोबाईल आहेत, पीसी आहेत, कॉम्प्युटर आहेत, त्यामुळे ते त्यांचं के वाय सी करून घेऊ शकतात. परंतु ग्रामीण भागात राहणारे जे दिव्यांग बांधव आहेत, जे आदिवासी भागात राहणारे दिव्यांग बांधव आहेत, त्या बांधवांनी काय करायचं? मग त्यांचा लाभ शासन बंद करणार आहे का? तर यासाठी शासनाने कॅम्प घ्यावेत, के वाय सी करण्यासाठी शिबिरं लावावीत गावोगावी आणि के वाय सी करून घ्यावं. जे लोक के वाय सी आणि त्याला मुदत देण्यात यावी, तेवढ्या वेळात जर के वाय सी नाही झालं तर मग लाभ बंद करण्यात यावा. त्यामुळं आत्ताच कुणी ही गडबड करू नये. राज्यातील सर्व दिव्यांग बांधवांना विनंती आहे की हे शासनाचं काम आहे, त्यामुळे कुणीही घाबरून जाऊ नका. आदेश आला म्हणून लगेच के वाय सी करून घेऊन घेतलं तर बरं, नाहीतर आपला लाभ बंद होईल असं काही घडणार नाही. हे शासनाचं काम आहे, शासन करण. पण आपल्या जवळच्या शासनाला, जर तुम्ही खेडेगावात राहत असाल तर आपल्या ग्रामपंचायतला, तुम्ही शहरात राहत असाल तर आपल्या महानगरपालिकेला, नगरपालिकेला, नगरपंचायतला त्यांना सांगा की आमचा केवायसीचा कॅम्प लावा आणि त्या कॅम्पमध्ये सर्व दिव्यांग बांधवांचे के वाय सी करून घ्या. कारण हे के वाय सी करण्यासाठी पन्नास शंभर रुपये नागरिक सुविधा केंद्रवाला घेणार आहे, तर ते वाचवण्यासाठी आपल्याला हे शासनाला कॅम्प लावून लावायला लावणं गरजेचं आहे. तर एवढीच माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की घाबरून न जाता आपण शासनाला मजबूर करा कॅम्प लावण्यासाठी, केवायसी करून घेण्यासाठी. आपल्याला बोगस दिव्यांग बाहेर काढायचे आहेत, पण बोगस दिव्यांग बाहेर काढत असताना खऱ्या दिव्यांगांवर अन्याय होणार नाही याची खबरदारी आपल्याला घ्यावी लागणार आहे. धन्यवाद.